नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, गवार, मूग आणि लसूण या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. ब्राझीलमधील सोयाबीनची धीम्या गतीनं सुरू असलेली काढणी आणि अर्जेंटिनात मधल्या काळात पावसाने मारलेली दांडी यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत दहा पूर्णांक सदुसष्ट डॉलर प्रति बुशेल्सवर पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनचा बाजार स्थिर होता. देशातील सोयाबीनची भावपातळी आजही तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक चांगली आहे. ही आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात लसणाची आवक सध्या सुरू झाली आहे, मात्र नव्या लसणाची आवक खूपच कमी आहे. दुसरीकडे लसणाला उठाव चांगला मिळतोय. मर्यादित आवक आणि चांगला उठाव यामुळे लसणाच्या भावातील तेजी कायम आहे. आजही देशातील बाजारात लसणाला सरासरी पंचवीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. गुणवत्तापूर्ण लसणाचे भाव हे अठ्ठावीस हजारांच्याही पुढे आहेत. बाजारातील आवक वाढेपर्यंत लसणाचे भाव टिकून राहतील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया गवारला काय भाव मिळतोय. गवारच्या भावात काहीसे चढउतार पाहायला मिळाले असले तरी सरासरी दर पातळी कायम दिसते. बाजारातील गवारची आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे. त्यामुळे गवारचे भाव मागील काही महिन्यांपासून तेजीतच दिसत आहेत. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असाही अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचं उत्पादन वाढलं, आयात देखील वाढली, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच आहे. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल साडेसहा हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला कमी उठाव आहे, त्यामुळे बाजारभाव दबावत आहेत. त्याचा परिणाम देशातील बाजारावर देखील दिसतोय. तसंच देशात सध्या कापसाची आवक चांगली सुरू आहे, त्यामुळे देशात मागणी चांगली असूनही कापसाचे भाव दबावत आहेत. काल देशातील बाजारात कापसाची एक लाख त्रेपन्न हजार गाठींची आवक झाली होती. तर देशातील बाजारात कापसाचा भाव आजही सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होता. सरकी तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव दुपारपर्यंत सदुसष्ट पूर्णांक एकोणीस सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान पोहोचला होता. कापसाच्या भावात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आज आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.